आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक हाय व्होल्टेज होणार आहे. राज्य सरकारने त्रिभाषा सूत्राचा जी आर रद्द केल्यानंतर वरळीतील विजयी मेळाव्यामध्ये प्रथमच उद्धव ठाकरे आणि raj thakre एकत्र दिसले आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजे shivsena ठाकरे गट आणि manase युती होणार का? मिळालेल्या माहितीनुसार या चर्चा फक्त अटकळी नव्हत्या, तर दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात देखील झाली आहे. shivsena ठाकरे गटाने मनसेला सत्तर ते पंच्याहत्तर जागा देण्याची तयारी दर्शवली आहे, अशी देखील माहिती आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर मनसेमध्ये सलग बैठका झाल्या होत्या आणि मनसेकडून एकशे पंचवीस जागा लढण्याची तयारी दाखवण्यात आली होती. म्हणजेच मनसेची मागणी आणि ठाकरे गटाची दिलेली ऑफर यामध्ये अजून थोडं अंतर आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोनही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या चर्चा औपचारिकपणे सुरू झाल्या आहेत. आगामी काही दिवसात आणखी काही फेऱ्या घेऊन युतीचा अंतिम फॉर्म्युला निश्चित केला जाऊ शकतो. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये एक मोठा राजकीय ट्विस्ट आला आहे. काँग्रेसने मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. manase सोबत जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका काँग्रेसने घेतली आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता एकीकडे काँग्रेस तर दुसरीकडे shivsena आणि manase एकत्रित लढू शकतात. याचा परिणाम म्हणजे मराठी मतांची एकजूट होऊ शकते आणि भाजपसाठी तगडा मुकाबला होऊ शकतो. आणि या निवडणुकीमध्ये मुंबईची सत्ता कोणाच्या हातामध्ये जातं हे समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. त्यामुळे आता ठाकरे गट आणि मनसेची युती अधिकृतपणे केव्हा आणि कशी घोषित होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.